केंद्र सरकार व महाराष्ट्र शासनाच्या विरोधात लेट पासिंग 50 रुपये प्रतिदिवस दंड आकारणीबाबत मिरजेतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर सांगली जिल्हा रिक्षा टॅक्सी वाहन परवानाधारक कृती समितीच्या वतीने शासनाविरोधात जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. 50 रुपये थेट पासिंग फी आकारत असल्याने राज्यभर रिक्षा चालकांचं आंदोलन सुरू आहे. सांगली मिरज येथील सर्व रिक्षा संघटनांनी एकत्र येऊन यावेळी हे आंदोलन केले. राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. तर रिक्षा चालकांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर सांगली जिल्ह्यातील रिक्षा पुढील काळात बेमुदत बंद करण्यात येतील असा इशारा सांगली जिल्हा रिक्षा टॅक्सी वाहन परवानाधारक कृती समितीच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी आंदोलन करणाऱ्या रिक्षा चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळी मोठ्या संख्येने रिक्षा चालक मालक उपस्थित होते.
50 रुपये दंड रद्द, 50 रुपये दंड रद्द, 50 रुपये दंड रद्द. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
सांगली, मिरज, कुपवाड आणि पूर्ण सांगली जिल्ह्यातली सर्व संघटना एकत्र करून जे रोजचा 50 रुपयाचा दंड आहे त्यासाठी त्याच्या विरोधात आम्ही टप्प्याटप्प्यानं आंदोलन केलेलं आहे. हे जेलभरो आंदोलन हे चौथा टप्पा आहे आमचा आणि ह्याच्या पुढचा म्हणजे पूर्ण सांगली जिल्हा रिक्षा बंद करून आम्ही आंदोलन करणार आहे. दुसरी गोष्ट, परवा लोकसभा इलेक्शन झाली, त्यात कसं फरक पडला हे विधानसभेमध्ये तर आम्ही पूर्ण रिक्षा चालक पूर्ण बहिष्कार घालणार या मतदानाला. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाला, 50 रुपयाचा दंड जर मान्य नाही झालं तर पूर्ण आम्ही महाराष्ट्रामध्ये रिक्षा जेवढे आहेत तेवढे मतदान करणार नाही.
6/7/2024 रोजी सांगली जिल्हा कृती समिती रिक्षा यांच्यातर्फे जेलभरो आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे. ते जेलभरो आंदोलन करण्याचं कारण की रिक्षा संदर्भात जे वाहनं आहेत त्यांच्या पासिंगचं विलंब झाल्यास किंवा लेट झाल्यास 50 रुपये प्रति दिवस जो दंड चालू आहे त्याच्या निषेधात आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलनची तीव्रता वाढवत जाणार आहे. तर आमचा दंड माफ न झाल्यास किंवा आम्हाला मुदत न मिळाल्यास आम्ही ह्या आंदोलनाची प्रक्रिया वाढवत जाणार आहे.